व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा ड्रायव्हर काय म्हणतोय ते. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. एका एसटी चालकाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. एसटी कर्मचाऱ्यानं एसटीमध्ये चढू कसा असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ तयार केला. व्हिडिओत चालक बोलताना दिसत आहे की पायरी एकीकडे आणि दरवाजा एकीकडे बसवलाय. आता या पायरीवरून मी गाडीत कसा चढू असं हसत हसत सवाल करताना तो दिसत आहे. एसटी चालकानं जरी या सगळ्या प्रकारावर गमतीशीर सवाल केला असला तरी एसटी महामंडळानं यावर गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. या व्हिडिओत त्यानं आपली व्यथा अगदी हसत हसत मांडली आहे. एसटीच्या केबिनमध्ये ड्रायव्हरला चढण्यासाठी टप्पे बनवलेत, मात्र गाडीचा दरवाजा एकीकडे आणि चढण्यासाठी बनवण्यात आलेले टप्पे दुसरीकडे अशी गत झाली आहे. त्यामुळे सांगा, मी आता गाडीत चढू कसा असा प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून एसटी ड्रायव्हरनं विचारलाय. एसटी ड्रायव्हरनं गमतीशीर व्हिडिओ बनवत आपल्या समस्येला वाचा फोडली आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी डोक्यावर हात मारून घेतलाय. तसंच हे अजब डोकं कोणाचं असा सवाल देखील केलाय. ड्रायव्हरच्या एसटी बद्दल बोलत आहे ती शिवशाही आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.
चढत आहे बघा. आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा. मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक, दोन. आता मी कुठं चढू? आता सांगा, मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता. ते नेमकं कसं चढू सांगा, तुम्हीच द्या न्याय द्या. आता मी या पायरीवरून कसा वर चढू?